लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यावर एक सुंदर नवीन गाणं लवकरच घेऊन येत आहे Sagar Sathe music YouTube channel.
अण्णा भाऊंच्या जोडीचा कोणी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जीवन प्रवास या गाण्यामध्ये संगीतबद्ध केला आहे संगीतकार रणजीत खंडागळे व चंदन कांबळे यांनी. गायक आहेत सोमनाथ कांबळे, गीतकार उत्तम कांबळे आणि निर्माता सागर साठे. या गाण्याचा आनंद घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सागर साठे म्युझिक या यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा बेल आयकॉन. या चॅनलवर आपणास अशीच नवनवीन भक्तिगीते, भावगीते आणि लोकगीते ऐकायला मिळतील. आमचा उत्साह वाढवण्यासाठी लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.